Tathagata Gautam Buddha, Raja Priyadarshi Samrat Ashok, the Buddhist Society भारतीय बौद्ध महासंस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक बारा दोन हजार पंचवीसला कुडाळ, तालुका जावली, जिल्हा सातारा येथील पंचशील नगरमधील सम्यक बुद्ध विहार विहार या ठिकाणी the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा अंतर्गत व भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका यांच्या वतीनं सम्यक बुद्धविहारामध्ये बौद्धाचार्य प्रशिक्षण उजळणी शिबिराचे आयोजन केले होते. हे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय ट्रस्टी चेअरमन आदरणीय डॉक्टर हरीश रावलिया व राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर साहेब यांच्या आदेश आदेशानुसार या ठिकाणी आयोजित करण्यात आले. यावेळेस भारतीय बौद्ध महासभे यांच्या वतीनं केंद्रीय शिक्षक म्हणून भारतीय बौद्ध महासभे संस्कार प्रमुख बौद्धाचार्य दत्तात्रय जाधव या ठिकाणी प्रशिक्षक म्हणून उपस्थित होते. यावेळेस पंचशील नगरचे ज्येष्ठ मार्गदर्शक उत्तम देवकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आले होते. यावेळेस उपस्थित सर्व जावली तालुक्यातील व सातारा तालुक्यातील बौद्धाचार्य या ठिकाणी प्रशिक्षणासाठी उपस्थित होते. या सर्वांना या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेअंतर्गत प्रमाणपत्र आणि आय कार्डचे दे वाटप करण्यात आले. यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे सातारा जिल्हा महासचिव दशरथ कांबळे हे या ठिकाणी उपस्थित होते. तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याचे अध्यक्ष संतोष खरात साहेब यांनी सांगितले की सातारा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिर आम्ही आयोजन करणार आहोत.
सूर्य नाही झाला तरी चालेल, सूर्य नाही झाला तरी चालेल.
तसेच प्रत्येक गावागावात हा बौद्धाचार्य निर्माण करण्याचे काम भारतीय बौद्ध महासभे अंतर्गत होणार आहे.
मग मग काय, सूर्य नाही झाला तर सूर्यफुलं, सूर्यफुलं, कारण सूर्यफुलाची माळ मावळेपर्यंत सूर्याकडेच असते,
या भारतीय बौद्ध महासभेचे सनद बौद्धाचार्य दशरथ कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे महासचिव यांनी सांगितले की ही भारतीय बौद्ध महासभा अधिकृत आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये व काही तालुक्यामध्ये जे चुकीचं प्रचार आणि प्रसार करत आहेत ते यांना सांगू इच्छितो की ही भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर हरीश रावलिया यांनी सातारा जिल्ह्यामध्ये स्थापन केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये हा चळवळ, हा झंझावात धार्मिक संघटनेचा चालू आहे आणि ही अधि अधिकृत ही भारतीय बौद्ध महासभा ही संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये काम करणार आहे आणि जे चुकीचे काम करत असेल त्यांना योग्य दिशा दाखवण्याचे काम ही भारतीय बौद्ध महासभा करणार आहे.
म्हणून सूर्यफुलं. बुद्ध नाही होता आले चालेल, तुम्हाला बुद्ध पादज्ञानवर होता आलं नाही चालेल, पण बुद्धाला हृदयात ठेवून, बाबासाहेबांना हृदयात ठेवून सातत्याने आपलं जीवन जगायचं आणि शेवटपर्यंत त्याचा त्या बुद्धांच्या विचाराचा मागोवा घ्यायचा आणि आपलं जीवन समृद्ध करायचं. आपल्याला समृद्ध करण्याकरता आपल्याला कुणी समृद्ध करणार, दुसरं कुणीच नाही करणार. आपले आपण समृद्ध होणार आपल्या ज्ञानानं, आपल्या ज्ञान.
हे चुकीचे काम करण्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल करणार आहे असे हरीश रावल यांनी असे आम्हाला आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे आमचं काम हे प्रत्येक तालुक्यामध्ये चालणार आहे. यावेळेस संतोष खरात बोलले की जावली तालुक्यामध्ये खरात धम्म हा जागृत होणार आहे. अशा प्रकारे ही बौद्ध महासभेच्या वतीनं एक दिवसीय बौद्धाचार्य उजळणी शिबिर हे संपन्न झाले व जावली तालुक्यामध्ये सर्वात मोठी बौद्ध महाधम्म परिषदेचे आयोजन भारतीय बौद्ध महासभा भारतीय तालुका करणार आहे असे यावेळी सांगण्यात आले.
आपण विनंती करेल प्रथमतः की आपल्या कार्यक्रमाला प्रशिक्षक म्हणून आपल्याला लाभलेले आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे संस्कार प्रमुख बौद्ध आयुष्यमान.
हा कार्यक्रम संपले झाला आणि सर्वांचे मनोगत व्यक्त करण्यात आले व बौद्धाचार्य यांना योग्य तो प्रशिक्षण देऊन भारतीय बौद्ध महासभेचे संस्कार प्रमुख दत्ता जाधव यांनी सर्वांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले.
यांचा सत्कार आमच्या या पंचशील आमचे धर्मबंधू आपले महेंद्र कांबळे साहेब, आमचे भीमराव कांबळे आमचे बंधू, यांचा सत्कार करावा.
त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. अशा प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
सम्बुद्धस्स.
सर्वांना मनपूर्वक सविनय जय भीम.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं.